कृष्णा, ए पोरा,
का आजी?
इकडे ये.
का आजी?
कृष्णा, ह्यो की ताक घे आणि तुझ्या आईला नेऊन दे आणि तुझ्या आईला सांगते आजीनं बोलवलंय, लवकर ये म्हणा, जरा काम आहे.
होय आजी. I I, त्या संग्रामच्या आजीनं ताक दिले.
बाळा कृष्णा, ताक दिलंय? बर बर.
हे बघा, त्या संग्रामच्या आजीनं तुला लवकर बोलवले.
का बरं?
ते मला माहित नाही, लवकर बोलवले तुला.
असं म्हणतो होय? हे ताक तू आत ठेव आणि मी लगेच जाऊन येते. वहिनी साहेब, तुम्ही मला बोलवलं का?
यशोदा आली होय? बरं झालं बाय आली. लग्नामुळे घरात लय काम आहे ते ग, जरा धुणं भांडी करशील म्हणून फरशी ती पुचील येते ग चार रोज.
काम होय, करते की वहिनी साहेब, त्यात काय एवढं.
बरं झालं ग बाई, चल आतापासून लाग कामाला ये.
वहिनी साहेब, झाली बघा सगळी कामं केली बघा मी.
बर बर ग बाई, बरं झालं.
बरं वहिनी साहेब, आता येऊ का मग मी?
अगं यशोदा थांब जरा, मी आलीच. एक यशोदा, यात भाकरी चपाती आहे, कालवण बी आहे चांगलं, खाऊ घाल लेकरा बाळा असनला.
वहिनी साहेब, एक काम होतं व.
का ग यशोदा, बोल की.
अहो वहिनी साहेब, माझ्या लेकरासनला कपडे नाही ते व, जरा दादासाहेब ताईसाहेबचे कपडे असले तर द्या की, फाटकी तुटकी का असं नाही ते, मी घालते माझ्या लेकरासनीला.
असं म्हणते होय यशोदा, थांब मी आलीच. ह्याच्यात लेकरासांचे कपडे, साडी बी आहे तुला, घाल.
वहिनी साहेब, लय उपकार झाला बघा. आणखी एक विचारू का हो?
का ग यशोदा, बोल की.
वहिनी साहेब, तुमच्या दादासाहेबाच्या लग्नाला आम्ही याव का हो?
अगं बाई काय बोलाली, अक्क बिक्कल आहे का तुला? लगीन कुणाचं आहे माहित आहे का तुला? ही लगीन एका श्रीमंताचं आहे. तुला धुणं भांड्याला बोलवलं मग काय तू माझ्या घरात शिराली काय? उचल ही गटुडं आणि निघ तुझ्या घराकड, पुन्हा येऊ नको माझ्या इकडं. लग्नाला याच म्हणती भिकारडी कुठली.
होय ताई साहेब, चुकलं माझं.
आय, काय झालं ग?
काय नाही बाळा, तुझे.
मित्रांनो, तुम्हाला खरं वाटणार नाही, पण अशी ही परिस्थिती होती बरं का.